शिवजन्मभूमीचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार आहे.
म्हणजे घरात 4 टर्मची आमदारकी नव्हती तर एक शेतकऱ्याचं पोरग खासदार होतं आणि देशाचे पंतप्रधान त्याचं संसदेत कौतुक करतात, याचा तुम्हाला पश्चाताप झाला.
साळवे साहेब, तुम्ही काल रात्री जो निरोप दिला, काय काळजी करू नका. कोण दबाव टाकत असेल, कोण प्रेशराईज करत असेल तर तुमच्यासाठी मी ठामपणे उभा आहे, हे ठामपणे आता सांगू इच्छितो. आणि इतकंच नाही, जर कोण दबाव टाकत असेल आणि तुम्हाला सांगत असेल तर त्यांना सांगा, केंद्रातलं मोदींचं सरकार तर जाणारच आहे, पण ते झाल्यानंतर ती आचारसंहिता आणि विधानसभेची आचारसंहिता बघितली तर तुमच्या हातात 2च महिने, आणि त्यानंतर जुन्नर तालुक्याचा शिवजन्मभूमीचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार आहे. त्यामुळे कुणी दबाव बिबाव टाकायच्या फंदात पडू नका.
त्या दिवशी दादा कुणाला तरी खासदार अमोल कोल्हे खासदार झाले म्हणून कोणीतरी सांगितलं पश्चाताप झाला.
त्यांची लॉटरी त्याचमुळे लागली हे नाही सांगितलं.
आणि मला खरोखर प्रश्न पडला की खरोखर का पश्चाताप झाला? म्हणजे घरात 4 टर्मची आमदारकी नव्हती तर एक शेतकऱ्याचं पोरग खासदार होतं, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? एक शेतकऱ्याचं पोरग शिरूर लोकसभेचा खासदार होतं आणि देशाचे पंतप्रधान त्याचं संसदेत कौतुक करतात, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या कांद्याची माती झाली म्हणून हा खासदार झालेला शेतकऱ्याचा पोरगा संसदेत माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी आवाज उठवतो, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला दिवसाचं लिटर मागे 10 रुपयाचं नुकसान होतं, त्या दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी हा शेतकऱ्याचा पोरगा आवाज उठवतो, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? घरात 4-4 टर्मची आमदारकी नाही आमच्या, पण 4-4 टर्मची आमदारकी नसताना सुद्धा पहिल्याच टर्म मध्ये एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय राजकारणाची पार्श्वभूमी नसलेला एक शेतकऱ्याचा पोरगा 3 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळवतो, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? जेव्हा देशात पहिल्यांदा निवडून आलेल्या सगळ्या खासदारांची क्रमवारी लागली, 545 खासदार अख्ख्या देशातले, आणि अख्ख्या देशातल्या खासदारांची जेव्हा क्रमवारी लागली तेव्हा पहिल्या टर्ममध्ये निवडून आलेल्या खासदारांमध्ये shirur loksabha मतदारसंघातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराचा तिसरा नंबर आहे, तिसरा अख्ख्या देशात. याचा तुम्हाला पश्चाताप झाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.